Shiv Sena Shinde गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जळगाव येथे उपजिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देत yawal नगर परिषदचे रिक्त असलेले अधिकारी व कर्मचाऱ्यांची जागेवर तातडीने नवीन अधिकारी कर्मचारी देण्यात यावे, तसेच येथून बदली करण्यात आलेल्या अभियंता सत्यम पाटील यांना yawal नगर परिषदेतील प्रभारी कार्यभार देण्यात येऊ नये अशी मागणी निवेदनातून केली आहे. सदरचे निवेदन मंगळवार दिनांक तीन june रोजी दुपारी साडेतीन वाजता देण्यात आले.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
Yawal नगर परिषदेमध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे. नगरपालिकेमध्ये पूर्णवेळ कायमस्वरूपी अधिकारी आणि कर्मचारी वर्ग मिळावा अशा मागणीचे निवेदन मंगळवारी निवासी उपजिल्हाधिकारी गजेंद्र पाटोळे यांच्याकडे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितीन सोनार यांच्या नेतृत्वात देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की पाणीपुरवठा अभियंता सत्यम पाटील यांची येथून बदली झाल्याने येथे त्यांच्या जागेवर कायमस्वरूपी पाणीपुरवठा अभियंता तात्काळ देण्यात यावा, तसेच इतर रिक्त असलेल्या जागेवर देखील अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ देण्यात यावे, जेणेकरून नगर परिषदेतील सर्व पदभार हे कायम असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्याकडे आल्यानंतर शहरातील विविध रेंगाळलेल्या कामांना गती मिळेल. त्याचप्रमाणे येथून बदली करण्यात आलेले अभियंता सत्यम पाटील यांना कुठल्याच परिस्थितीमध्ये yawal नगर परिषदेचा प्रभारी पदभार व जबाबदारी देण्यात येऊ नये, अन्यथा नागरिकांमधून असंतोष निर्माण होईल, असे त्यांनी त्यात म्हटले आहे. सदरचे निवेदन देतेप्रसंगी शिवसेना युवा तालुकाध्यक्ष अजय तायडे, शिवसेना शहर उपाध्यक्ष चेतन सपकाळे, शिवसेना शहर उपाध्यक्ष राजू सपकाळेसह आदींची उपस्थिती होती.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
मी शिवसेना युवा तालुका अध्यक्ष yawal. मागील चार ते पाच वर्षापासून yawal नगर परिषदेला कर्मचाऱ्यांची बऱ्यापैकी कमतरता असल्याकारणाने yawal शहरामध्ये बऱ्याचशा सुविधांसाठी yawal शहरातील जनता ही त्या सुविधांपासून अबाधित राहत आहे. आणि राहिला प्रश्न दुसरा, दोन ते तीन दिवसापूर्वी शासनाने अ, पाणी पुरवठा अभियंत्यांची बदली केली आणि yawal शहरामध्ये श्री सत्यम पाटील यांची बदली केली, ती तर खरोखर स्वागत हा म्हणजे ती सराहनीय आहे किंवा शुभेच्छा देणारी ती आहे. पण दुसरी गोष्ट अजून अशी म्हणता येईल की yawal शहराला जर यापुढे पाणी पुरवठा अभियंता जर देण्यात येत असेल आणि आमची एक अशी इच्छा आहे की लवकरात लवकर देण्यात यावा, कारण yawal शहरा yawal शहर हा बऱ्याचशा गोष्टीपासून आज रोजी मागासलेला होत चाललाय, कारण मुजोर अधिकारी मिळत आहेत आणि मुजोर अधिकाऱ्यांच्या मुजोरीमुळे जनतेची फसवणूक ही शंभरच्या शंभर टक्के होत आहे. दुसरी गोष्ट, yawal शहराला हा चांगल्यात चांगला पाणी पुरवठा अभियंता मिळावा आणि श्री सत्यम पाटील यांची पुन्हा yawal शहराला कुठल्याही पदावरती नेमणूक करण्यात येऊ नये ही शिवसेनेकडून कळकळीची विनंती आहे आणि जर करण्यात आली तर शिवसेनेकडून तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.